H T News India, सच के साथ।
हिंगणघाट में बज चुकी है चुनावी रणभेरी। क्या है जनता के मन में, कौन बनेगा आमदार, जानिए H T news India के साथ चुनावी यात्रा में।
बांधकामात अडथळा येणाऱ्या झाडांना न कापता वृक्षमित्रांनी केली तीन झाडे स्थलांतरित. हिंगणघाट येथील खैरे कुणबी समाजाला समाज भवन बांधण्यासाठी मिळालेल्या मोकळ्या प्लॉटवरील तीन झाडे बांधकाम करण्यात अडचण येत असल्याने सदर झाडे कापण्याची परवानगी वनविभाग व ग्रामपंचायत आजंतीकडून रीतसर प्राप्त झाल्यानंतरही केवळ निसर्गाच्या प्रेमापोटी ही झाडे कापून टाकण्यापेक्षा त्यांना दुसरीकडे स्थलांतरित करण्यासाठी वृक्षमित्र परिवाराची साथ घेत खैरे कुणबी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी संयुक्तरित्या कडुलिंबाच्या पूर्ण वाढ झालेल्या तिन्ही वृक्षांना सहजतेने त्या मूळ जागेवरून जेसीबी आणि हायड्रो मशीनच्या सहाय्याने काढून घेत दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी या तीनही झाडांचे पुनर्रोपण करण्यात आले. आज चार दिवसानंतरही ही तीनही झाडे डौलाने उभी आहेत. खैरे कुणबी फाउंडेशनच्या सदस्यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून समाजाचे काही देणे लागतो हे लक्षात घेऊन झाडे तोडण्याची रीतसर परवानगी वनविभागाकडून घेतली असताना सुद्धा केवळ पर्यावरणाचा विचार करून ही झाडे सुरक्षित स्थळी लावून एक उत्तम आदर्श समाजात निर्माण केलाय. खैरे कुणबी समाज व वृक्षमित्र परिवार यांच्या या मानवतेच्या कार्याने तीन पूर्ण वाढ झालेल्या झाडांना नवजीवन मिळाले आहे. या कार्याचे शहरात सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. H T news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।